गुरू जो नमस्कारेश्वर नमोद्ेश्वर करो न कराया तुम् लॻल पवन जलो चरी मुमोन भाउ भाई

thank <laughs> you ोर भक्ती आवडती देवा भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची चित्ती असू द्यावे संसाराची समाजाने विठ्ठल विठल कीर्तन सेवे करता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद श्रीमंत संत सरळ सोपा असा अभंग सेवेसाठी निवडला आहे त्या अगोदर दे पर्याय देणं गरजेचे ते म्हणजे असे थोर आणि महान संतांच्या चरणस्पर्शांनी पावन आणि फुलीत झालेली आपली मसाज नगरी नगरातील सर्व गावकरी ताडगिरी माळगरे टेम्परवरी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेली ही कीर्तन रूपी सेवा बाबा तुम्हाला भाग्यवान म्हणावं लागेल तुम्हाला भाग्यवान म्हणावं लागेल तुम्ही या रंगात रंगून गेले असो आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या हरिवंतपुरायण गुरुवर्य प्रल्हादजी महाराज हे उपस्थित आहे बाबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो तसेच लोहारा येथून आलेले हरिभक्तपरायण स्वप्नीलजी महाराज यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो तसेच सांगवी आणि कुभारी आलेले आमचे राजेंद्र महाराज आणि अण्णा यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो तसेच सामनेरीतून आलेले हरिभक्तपरायन स्नेहालताई महाराज यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो आणि सेवेला प्रारंभ करतो विठ्ठल तुम्हाला तुम्ही ह्या रंगात रंगून गेले किती रंगले रंगलासे रंगी तुका विठ्ठल तर रंगीत मी माझे आयसे आठवण विसरले जयांचे अंत करण परत ती संन्याशी निरंतर माझा बाबा तुम्ही या रंगात रंगून गेले आमचे संतही रंगले किती रंगले लागी लगन, ऐसिलागन होता कधी हरि गुणा भाऊन ना बरोबर काय रंगले स्वतःचा मुलगा पायाखाली चेंगरला तरी पाहणार नाही बाबांो कबीर महाराज रंगले भजन करत असताना कुत्र्याने पत्री बोलली तरी बांधणार नाही बाबांना आमच्या जनाबाई रंगल्या भगवंताचा धर्म मंडप आहे काय हा भगवंताचा धर्म मंडप आहे या धर्म मंडपात येण्यासाठी फार जन्माचं पुण्य लागते या धर्म मठामात येण्यासाठी फार जन्माचं पुण्य लागते तिळ तिर पुण्य साधे तरी हे भोवती जन्मीचे जोडे नाम तुझे आतोडे समागम संताचा, बौद्ध सुकृताची जोडी मनना विठ्ठली आवडी जयाचे या वाचे अखंड नाम नाच तसे माझे जे जन्म सहस्र वर्गी जे एक वेळ या वया बाबा नो कलियुगामध्ये संत सांगतात कलियुगामध्ये नामस्मरणाला फार किंमत आहे महत्व आहे कृते धायते विष्णू त्रि ते मके मचे परिचर्या परिचार्या नाम कलितद हरी कीर्तनात बाबा नो कलियुगात नामस्मरणाला फार महत्व आहे कलियुगा, कलियुगा माझे करावे कीर्तन নারায়ণ জৈল বেটে নাম সংকীর্ন সদন পে সর তিল পা জন্মে অনন্ত জন্মে তপনা সবভ হরিপাট জীন जागा तेथे पांडुरंग उभा बाबा नो साक्षात जगाचा बाप येतो हा भगवंतचा धर्म मंडप आहे फक्त बोलवण्याची ताकद पाहिजे इथं साक्षात जगाचा बाप येतो फक्त बोलवण्याची ताकद पाहिजे रे